मी सीताराम लक्ष्मणराव बुनगे. आपलं यूट्यूब चॅनल आहे देशी गोपालक म्हणून, तर ते बघा, सबस्क्राईब करा. आणि मी आज तुम्हाला देशी गाईच्या दुधाचा एक प्रयोग सांगणार आहे. हा आमचा गोलू आहे. तर देशी गाईच्या दुधाचा प्रयोग असा आहे, एक कप दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दोन चमचे त्याच गाईचं शुद्ध देशी गाव गावरान तूप टाकायचं आणि ते अनुशापोटी घ्यायचं. तूप घ्यायच्या एक तास अगोदर काही घ्यायचं नाही आणि तूप घेतल्यानंतर एक तास नंतरही काही घ्यायचं नाही. अशा पद्धतीचा हा प्रयोग तुम्ही करून बघा. हा प्रयोग अतिशय उत्तम आहे. ज्याचं शरीराचं वजन वाढलं असेल त्यांचं वजन कमी होतं, ज्यांचं वजन कमी झालं असेल ते बॅलन्स होतं आणि पोट साफ होतं. अशा पद्धतीचा हा प्रयोग आहे.